नमस्कार, Education Supporter या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण T Y B A पर्यटन भूगोलमधील चॅप्टर नंबर दोन, पर्यटन विकासाचे निर्धारक घटक हे प्रकरण अभ्यासणार आहोत. धडा क्रमांक दोन, पर्यटन विकासाचे निर्धारक घटक. पर्यटन विकासावर अनेक घटक परिणाम करतात. या घटकांना प्रामुख्याने तीन गटांमध्ये विभागता येते: प्राकृतिक घटक, सामाजिक सांस्कृतिक घटक आणि राजकीय घटक. अ. प्राकृतिक घटक. प्राकृतिक घटक पर्यटनाला चालना देण्यासाठी किंवा त्यात अडथळा निर्माण करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. एक. भू उठाव किंवा भूपृष्ठ. भू उठाव म्हणजे एखाद्या प्रदेशाच्या भूभागाची रचना, ज्यात डोंगर, दऱ्या, पठारे, मैदाने, समुद्रकिनारे, बेटे इत्यादींचा समावेश होतो. आकर्षण: डोंगर, उदाहरणार्थ हिमालय, समुद्रकिनारे, उदाहरणार्थ गोवा, वाळवंटे, उदाहरणार्थ राजस्थान, ज्वालामुखी, उदाहरणार्थ हवाई किंवा अद्वितीय भूवैज्ञानिक रचना, उदाहरणार्थ ग्रँड कॅनियन ही पर्यटकांना आकर्षित करतात. ट्रेकिंग, पर्वतारोहण, बीच व्हॅकेशन किंवा जिओ टुरिझमसाठी हे घटक आवश्यक असतात. सोयीसुविधा. सपाट भूपृष्ठावर रस्ते, रेल्वेमार्ग, विमानतळ आणि हॉटेल्स यांसारख्या पायाभूत सुविधांचा विकास करणे सोपे होते, ज्यामुळे पर्यटनाचा विस्तार होतो. दुर्गम किंवा खडबडीत प्रदेशात पायाभूत सुविधांचा विकास करणे अधिक आव्हानात्मक आणि खर्चिक असते. पाण्याची उपलब्धता. नद्या, सरोवरे आणि धबधबे, उदाहरणार्थ नायगारा फॉल्स, हे जलक्रीडा, नौकाविहार आणि निसर्गरम्य दृश्यांसाठी महत्त्वाचे असतात. दोन. हवामान. हवामान हा पर्यटकांसाठी एक महत्त्वाचा विचार असतो, कारण तो त्यांच्या प्रवासाच्या वेळेस आणि ठिकाणांवर परिणाम करतो. आल्हाददायक हवामान, सौम्य तापमान, कमी आर्द्रता आणि भरपूर सूर्यप्रकाश असलेले प्रदेश, उदाहरणार्थ भूमध्यसागरीय प्रदेश, पर्यटकांसाठी अधिक आकर्षक असतात, विशेषतः समुद्रकिनारे आणि मैदानी उपक्रमांसाठी. विशिष्ट ऋतू. थंड हवामान बर्फाच्छादित डोंगर आणि स्कीइंगसाठी, उदाहरणार्थ स्वित्झर्लंड, महत्त्वाचे ठरते. मान्सून किंवा पावसाळी हवामान काही ठिकाणांसाठी पर्यटकांना दूर ठेवते, तर काही ठिकाणांसाठी, उदाहरणार्थ धबधबे पूर्ण क्षमतेने वाहताना पाहण्यासाठी आकर्षक ठरते. नैसर्गिक आपत्त्या. अतिवृष्टी, वादळे, भूकंप किंवा त्सुनामी यांसारख्या नैसर्गिक आपत्त्या पर्यटन उद्योगाला मोठे नुकसान पोहोचवू शकतात आणि पर्यटकांना दूर ठेवू शकतात. तीन. जंगले. जंगले जैवविविधतेने नटलेले असतात आणि विविध प्रकारच्या पर्यटन अनुभवांना आधार देतात. वन्यजीव पर्यटन. राष्ट्रीय उद्याने आणि वन्यजीव अभयारण्ये, उदाहरणार्थ ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, वन्यजीव प्रेमींना आकर्षित करतात. सफारी, पक्षी निरीक्षण आणि निसर्गाच्या सान्निध्यात राहण्याची संधी येथे मिळते. पर्यावरण पर्यटन, इको tourism. जंगले पर्यावरण पर्यटनासाठी आदर्श ठिकाणे आहेत, जिथे पर्यटक निसर्गाचा अभ्यास करतात आणि पर्यावरणाचे महत्त्व समजून घेतात. साहसी पर्यटन. जंगलांमध्ये ट्रेकिंग, कॅम्पिंग आणि रॅपलिंगसारख्या साहसी खेळांना वाव मिळतो. नैसर्गिक सौंदर्य. हिरवीगार झाडी, शांतता आणि शुद्ध हवा पर्यटकांना आराम आणि मनःशांती प्रदान करते.
ब. सामाजिक सांस्कृतिक घटक. सामाजिक सांस्कृतिक घटक पर्यटकांना स्थानिक संस्कृती, परंपरा आणि जीवनशैलीचा अनुभव घेण्यासाठी आकर्षित करतात. एक. धार्मिक घटक. धार्मिक स्थळे आणि सण पर्यटनाला मोठा हातभार लावतात. तीर्थक्षेत्रे, मंदिर, मशीद, चर्च, गुरुद्वारे किंवा बौद्ध मठ, उदाहरणार्थ वाराणसी, मक्का, व्हॅटिकन सिटी यांसारख्या पवित्र स्थळांना भेट देण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक आणि पर्यटक येतात. धार्मिक सण आणि उत्सव. कुंभमेळा, ख्रिसमस, ईद किंवा गणेशोत्सव यांसारखे सण पर्यटकांना स्थानिक संस्कृती आणि परंपरांचा अनुभव घेण्याची संधी देतात. शांतता आणि आध्यात्मिकता. काही पर्यटक केवळ आध्यात्मिक शांतता आणि आत्मचिंतनासाठी धार्मिक स्थळांना भेट देतात. दोन. ऐतिहासिक घटक. ऐतिहासिक स्थळे भूतकाळातील मानवी इतिहासाची आणि संस्कृतीची साक्ष देतात. वारसास्थळे, किल्ले, राजवाडे, प्राचीन मंदिरे, स्मारके आणि पुरातत्व स्थळे, उदाहरणार्थ ताजमहाल, अजिंठा वेरूळ लेणी, रोमन कोलोसियम, इतिहासप्रेमींना आणि सामान्य पर्यटकांना आकर्षित करतात. संग्रहालये आणि कलादालने ही स्थळे स्थानिक कला, संस्कृती आणि इतिहासाची माहिती देतात. सांस्कृतिक कार्यक्रम. ऐतिहासिक महत्त्व असलेल्या ठिकाणी आयोजित केले जाणारे सांस्कृतिक कार्यक्रम, नाटके किंवा पुनर्अभिनय री-एनॅक्टमेंट्स पर्यटकांना एक वेगळा अनुभव देतात. तीन. क्रीडास्थळे. खेळ आणि क्रीडा स्पर्धा देखील पर्यटनाला चालना देतात. क्रीडा स्पर्धा, ऑलिम्पिक, फुटबॉल विश्वचषक, क्रिकेट सामने किंवा स्थानिक क्रीडा स्पर्धा पाहण्यासाठी जगभरातून चाहते येतात. यामुळे केवळ क्रीडास्थळांभोवतीच नव्हे तर आजूबाजूच्या शहरामध्येही हॉटेल्स आणि वाहतूक उद्योगाला चालना मिळते. Adventure sports, skiing resorts, surfing spots किंवा रिव्हर राफ्टिंगसाठी प्रसिद्ध ठिकाणे साहसी खेळाडू आणि पर्यटकांना आकर्षित करतात. प्रशिक्षण केंद्रे खेळाडू आणि संघ प्रशिक्षणासाठी किंवा शिबिरांसाठी विशिष्ट ठिकाणी प्रवास करतात, ज्यामुळे त्या ठिकाणच्या स्थानिक अर्थव्यवस्थेला फायदा होतो. क. राजकीय घटक. राजकीय स्थैर्य आणि धोरणे पर्यटन उद्योगाच्या वाढीसाठी किंवा घसरणीसाठी अत्यंत महत्त्वाची असतात. एक. राजकीय धोरणे. सरकारची पर्यटन धोरणे पर्यटन विकासावर थेट परिणाम करतात. व्हिसा नियम. पर्यटन व्हिसा मिळवण्याची प्रक्रिया सोपी असल्यास अधिक पर्यटक येतात. कठोर नियम पर्यटकांना परावृत्त करू शकतात. गुंतवणूक प्रोत्साहन. सरकार पर्यटन पायाभूत सुविधा, उदाहरणार्थ रस्ते, विमानतळ, हॉटेल्स विकसित करण्यासाठी किंवा नवीन पर्यटन स्थळे तयार करण्यासाठी गुंतवणूक करते. खासगी गुंतवणुकीला प्रोत्साहन देणारी धोरणे देखील महत्त्वाची असतात. कर सवलती. पर्यटन उद्योगाला दिल्या जाणाऱ्या कर सवलती किंवा सबसिडीमुळे या क्षेत्रात गुंतवणूक वाढते. पर्यावरण नियम. शाश्वत पर्यटनाला प्रोत्साहन देणारी धोरणे दीर्घकाळ टिकणाऱ्या पर्यटन विकासासाठी आवश्यक असतात. दोन. पर्यटकांची सुरक्षितता. पर्यटकांची सुरक्षितता ही कोणत्याही पर्यटन स्थळासाठी सर्वात महत्त्वाची असते. गुन्हेगारी. ज्या ठिकाणी गुन्हेगारीचे प्रमाण जास्त असते तिथे पर्यटक जाण्यास कचरतात. सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी पोलीस गस्त, सीसीटीव्ही पाळत आणि पर्यटन पोलिसांची उपस्थिती आवश्यक असते. दहशतवाद आणि अशांतता. राजकीय अशांतता, युद्ध किंवा दहशतवादी हल्ल्यांचा धोका असलेल्या प्रदेशांना पर्यटक सहसा टाळतात.
यामुळे त्या देशाच्या किंवा प्रदेशाच्या प्रतिमेला मोठे नुकसान होते. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन. नैसर्गिक आपत्तींचा धोका असलेल्या ठिकाणी पर्यटकांच्या सुरक्षेसाठी योग्य आपत्ती व्यवस्थापन योजना असणे आवश्यक आहे. तीन. पर्यटन स्थळाची सुगमता. पर्यटन स्थळापर्यंत पोहोचणे किती सोपे आहे यावर पर्यटकांची संख्या अवलंबून असते. परिवहन सुविधा. रस्ते, रेल्वे मार्ग, विमानतळ आणि बंदरांची उपलब्धता ही पर्यटनासाठी मूलभूत गरज आहे. सुलभ वाहतूक व्यवस्था पर्यटकांना आकर्षित करते. दळणवळण, सार्वजनिक वाहतुकीची उपलब्धता, टॅक्सी सेवा आणि वाहन भाड्याने देण्याची सोय पर्यटकांचा अनुभव सुधारते. डिजिटल कनेक्टिव्हिटी. चांगल्या इंटरनेट आणि मोबाईल कनेक्टिव्हिटीमुळे पर्यटक माहिती मिळवू शकतात, बुकिंग करू शकतात आणि इतरांशी संवाद साधू शकतात. माहितीची उपलब्धता. पर्यटन स्थळांबद्दलची माहिती नकाशा, गाईड आणि पर्यटन कार्यालयांमधून सहज उपलब्ध असणे महत्त्वाचे आहे. वरील घटक एकत्रितपणे एखाद्या प्रदेशाच्या पर्यटन विकासाला आकार देतात आणि पर्यटकांना आकर्षित करण्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. या प्रकारे प्रकरण दुसरे समाप्त झाले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.